शेतकऱ्यांना ऐंशी टक्के अनुदानातून MahaDBT फार्मर स्कीमच्या माध्यमातून विविध सिंचन सुविधा ह्या पुरवल्या जात असतात आणि त्यामधीलच तुषार सिंचन सुविधा यासाठीचा ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला MahaDBT dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपल्याला आपला जो वापरकर्ता I D आहे किंवा आधार कार्ड यानुसार सुद्धा आपण लॉग इन करू शकता. तर आपल्याकडे वापरकर्ता I D असल्यामुळे आपण या ठिकाणी वापरकर्ता I D टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा टाकायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला लॉग इन करा या बटनावरती क्लिक करून आपलं लॉग इन हे करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी विविध बाबी देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता कृषी यांत्रिकीकरणासाठी देखील आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे सिंचन साधने व सुविधा यासाठी अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे बियाणे व खते व औषधे यासाठी सुद्धा अर्ज करू शकता. त्यानंतर फलोत्पादन यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. तर आपल्याला यामधील तुषार सिंचन घ्यायचं आहे. तर तुषार सिंचन ही बाब सिंचन साधने व सुविधा यामध्ये येते, त्यामुळे आपल्याला सिंचन साधने व सुविधा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणावरून आपला तालुका ऑटोमॅटिक आपल्याला आपण नोंदणी केली त्यावेळेसच सिलेक्ट केलेला आहे, तर तो या ठिकाणी आपल्याला ऑटोमॅटिक दिसेल. त्याचप्रमाणे अर्जदाराचं शेत ज्या गावामध्ये ते गाव शहर आपल्याला या ठिकाणी दिसेल. आपण नोंदणी करते वेळेस जे टाकलेलं असेल ते आपल्याला या ठिकाणी शो होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला मुख्य घटक या ठिकाणावरून निवडायचा आहे. तर आपल्याला तुषार सिंचन घ्यायचं आहे, त्यामुळे या ठिकाणावरून आपल्याला तुषार सिंचन हे निवडून घ्यायचं आहे. बाब निवडामध्ये आपल्याला तुषार सिंचन हे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी उपघटक निवडून घ्यायचा आहे. आपल्याला चल स्प्रिंकलर तुषार सिंचन पाहिजे की मिनी स्प्रिंकलर पाहिजे, तर आपल्याला या ठिकाणी चल घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा क्लस्टर व्यास किती एम एम पाहिजे आपल्याला, दोन इंची असेल तर आपल्याला त्रेसष्ट एम एम करायचं आहे, अडीच इंची असेल तर पंच्याहत्तर एम एम करायचं आहे. त्यानंतर तीन इंच असेल तर आपल्याला नव्वद करायचं आहे. तर आपला दोन इंच असल्यामुळे आपण त्रेसष्ट एम एम या ठिकाणावरून सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हंगाम निवडून घ्यायचा आहे. खरीप हंगामामध्ये आपण कुठलं पीक घेतलेलं आहे त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर किती एकरमध्ये घेतलेलं आहे तर त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी पूर्व संमतीशिवाय सूक्ष्म सिंचन संच बसविल्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती आपल्याला टिक करायचं आहे. आपली माहिती या ठिकाणी यशस्वीरित्या जतन झालेली आहे. त्यावरती आपल्याला येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मुख्य घटक हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यासाठी आपल्याला मुख्य पृष्ठावरती जायचं आहे. त्यानंतर अर्ज करा या बटनावरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता अर्ज सादर करा या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जे निवडलेली योजना आहे त्यावरती आपल्याला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. तर आपण एकच निवडलेली आहे आणि हेच आपल्याला आवश्यक असल्यामुळे आपण या ठिकाणी एक हा प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी आणि शर्ती व मार्गदर्शक सूचना मला लागू राहतील. यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि अर्ज सादर करून घ्यायचा आहे. अर्ज सादर करण्यासाठी अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मेक पेमेंट करून आपल्याला तेवीस रुपये साठ पैशाचं हे पेमेंट करून घ्यायचं आहे. आपला अर्ज सादर झालेला आहे. आपला ॲप्लिकेशन I D या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. त्यानंतर लाभार्थ्याचा जो शेतकरी असेल त्याचं नाव या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. तर आपल्याला हे तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करण्यासाठी आपल्याला मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हे तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपण या ठिकाणी वॉलेटच्या माध्यमातून हे पेमेंट करू शकता, नेट बँकिंगच्या माध्यमातून पेमेंट करू शकता, क्रेडिट कार्ड डेबिट कार्डच्या माध्यमातून पेमेंट करू शकता किंवा I M P I M P एसच्या माध्यमातून देखील हे पेमेंट करू शकता. जे आपल्याला सोपं असेल त्याच्या माध्यमातून आपल्याला हे पेमेंट करून घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी डेबिट कार्डच्या माध्यमातून करणार आहे.
त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जे आपलं डेबिट कार्ड असेल ते डेबिट कार्डचा क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक्सपायरी डेट या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर सी व्ही व्ही क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपल्या ए टी एमच्या पाठीमागे तीन डिजिटचा असतो तो. त्यानंतर जे डेबिट कार्ड ज्या व्यक्तीचं असेल त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर मेक पेमेंट करून आपल्याला हे पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात आलेला असेल हे पेमेंट करण्यासाठी, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून सबमिट करून घ्यायचा आहे. पेमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे रिसिप्ट जनरेट होईल. ते रिसिप्ट आपल्याला आपण प्रिंट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला प्रिंट रिसिप्ट यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून डायरेक्ट प्रिंट करून घ्यायची आहे. त्यानंतर लॉटरी लागल्यानंतर आपला अर्ज या ठिकाणी मंजूर अर्जामध्ये आपल्याला दाखवण्यात येईल. त्यावेळेस आपल्याला आपले कागदपत्र हे अपलोड करावं लागणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनवरती जाऊन आपले कागदपत्र अपलोड करून घ्यावे लागतील. अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या मोबाईलवरती एक मेसेज पाठवण्यात येत असतो की आपला अर्ज हा मंजूर झालेला आहे आणि त्यानंतर आपले कागदपत्र अपलोड करा असा. अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर कागदपत्र कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.